abacus है ना, मण्या मण्यांचं बनलंय की नाही? मग हे मणी आपण मोजले होते की नाही? किती मणी आहेत हे सगळे?
दहा.
मग आता एकदा ही जी मणी आहे त्याचा वापर करून आपण काय काय शिकलो आतापर्यंत सांगा.
मॅडम सांगू? गणित.
गणित म्हणजे काय?
पाडे.
पाढे शिकलो.
नाही, एक एक.
एक एक. चढता क्रम,
मॅडम.
उतरता क्रम.
मोजेल.
मोजले किती आहेत मणी ते. अजून हा वजाबाकी, व्हेरी गुड.
मॅडम.
अजून बेरीज, व्हेरी गुड.
मॅडम, तीनचा पाडा.
गणित शिकलो, बेचोन बेचा पाडा शिकलो, दहाचा पाडा शिकलो.
तीनचा पाडा. अकराचा पाडा.
ए अकराचा कधी?
तीनचा पाडा.
आ बस.
तीनचा पाडा.
बरं बरं ठीक आहे, पाडे शिकलो. आता आता आपल्याला याच्यापासून दशक दशक शिकायचे. एक दशक किती, दोन दशक किती, तीन दशक किती. आता हे दहा आहे म्हणजेच हे आहेत एक दशक. काय आहेत?
एक दशक.
मग बोला एक दशक दहा.
एक दशक दहा.
आता ह्या एक दशक मध्ये आपण हा दुसरा दशक मिळवणार. मग आता होणार दोन दशक, तिसरा दशक
वीस. दशक तीस. चार दशक.
मिळवला मी अजून
नाही. चार दशक चाळीस. पाच दशक पन्नास. सहा दशक साठ. सात दशक सत्तर.
सात दशक.
सत्तर. आठ दशक ऐंशी. नऊ दशक नव्वद. दहा दशक शंभर.
पहिला माझा
नंबर. पेढे खाऊ शंभर. मार खाऊ शंभर.
मजा आली? छान. आता बघा, आता ह्या रंगाचे नाव पण तुम्ही मला सांगायचे. हा रंग कोणता?
हिरवा.
कोणता?
हिरवा.
हिरवा किंवा पोपटी. हा रंग
निळा.
निळा पानेरी, व्हेरी गुड. हा रंग पांढरा. हा रंग,
गुलाबी.
हा रंग,
हिरवा.
हा रंग
गुलाबी.
तो फिक्कट गुलाबी, हा डार्क वाला गडद वाला गुलाबी. हा रंग,
पिवळा.
हा रंग,
जांभळा.
हा रंग
केसरी.
शेंद्री नारंगी. हा रंग लाल. आता बघा, आता मी इकडे एक दोन तीन, तीन मणी टाकले. आता ह्या तीन मण्यांमध्ये मी परत दोन मणी टाकणार. एक दोन, किती झाले?
पाच.
एक दोन तीन चार पाच. पहिले किती होते? तीन. तीन मध्ये अधिक दोन केले, किती झाले?
पाच.
म्हणजे हे तीन आणि हे दोन एकत्र नीट बस, एकत्र केले किती झाले?
तीन. पाच.
पाच. आता मी तुम्हाला सांगेल, तुम्ही तेवढे मणी घेऊन मला बेरीज करून दाखवायची. आरुषी, आता आरुषी तू घे पाच मणी घे, मोज.
जोरात.
दोन, तीन, चार, पाच.
तुम्ही सांगा आता पाच मध्ये किती मिळवायचे अजून? तुम्ही सांगायचं.
एक, दोन,
दोन. चला दोन मिळवा. दोन मिळवले. आता किती झाले मोजा?
सात. सात.
मोजा ना, मोजा ना.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
एक. म्हणजे आपण बेरीज शिकलो. आता वजाबाकी. आता वजा आता वजाबाकी शिकूया. हा हा बघा आता हे किती मनी सगळे दहा. या दहा मधले मी तीन काढते. एक, दोन, तीन. दहा मधले तीन वजा केले, काढून टाकले. किती राहिले मोजा?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
दहा बोट घ्या. दहा मधले किती काढायचे? तीन. एक, दोन, तीन. किती राहिले?
सात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती राहिले?
सात.
चला आता कोण करेल? चला आयुष. आयुष तू आता काय कर माहितीये का, हे दहा आहेत. हे किती आहेत? दहा. आता ह्या दहा मधले तू पाच काढून टाक.
एक, दोन, तीन, चार.
जोरात. चुकवलं चुकवलं. दोन नेल्याने चार बोलतो परत.
एक, दोन, तीन, चार, पाच.
दहा मधले पाच गेले. आता किती उरले मोज?
एक, दोन, तीन, चार, पाच.
किती उरले?
पाच.
चला दहा बोट घ्या, त्यातले पाच घालवायचे. मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच.
दोन, तीन, चार,
किती राहिले?
पाच.
पाच. आता शिकलो वजाबाकी. ही काय झाली? एक. आता चढ बेरीज, बेरीज झाली ना आधीच. आता चढता चढता उतरता क्रम, चढता उतरता क्रम. हे सगळे दहा दहा आहेत. जेव्हा आपल्याला चढायचं असतं तेव्हा सगळ्यात पहिलं किती अंक असतो, लहान का छोटा? चढायचं असताना लहान. मग पहिल्यांदा आपण किती घेऊया? एक. आता कितीने वाढवला परत?
दोन,
एक, दोन. आता एक, दोन, तीन.
तीन,
आता एक, दोन, तीन, चार.
चार, चार.
आता पुढचं कोण करेल? हा आरुषी इकडे. हा उभं राहून कर म्हणजे दिसेल. आता चार पर्यंत झाले. आता किती घ्यायचे आपल्याला पुढच्या डब्यात?
पाच.
हा चला मोजा जोरात.
एक, दोन, तीन, चार, पाच.
चला आता पुढचा मुलगा. हा नैनिषा बसूनच कर. चल
एक, दोन, तीन, तीन, चार, पाच, सहा.
चला पुढे. आता हा पवित्रा. हा पवित्रा. आता किती घ्यायचे पवित्रा? हा मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
Very good. आता पुढे हा प्राथमिक किती घ्यायचे? प्राथमिक आठ. व्हेरी गुड, मोजा.
एक, दोन,
हम्म जोरात. बर,
चार, पाच, सहा, सात, सात, आठ.
Very good. आता हा हा चल ये. हा हा आवाज आवाज सगळ्यांना देणार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
Very good. आता नऊ नंतर हा ठीक आहे, चल. हा याला याला चान्स देऊ. हा चल, मोज ना इथूनच जोरात.
तीन,
आवाजच नाही येत.
सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हे आता हा झाला चढता क्रम. काय झाला? आणि इकडून बघा उतरता क्रम पण झालाय, दिसतोय का? आता मोजूया आपण, मोजा. केलं होतं. चढता क्रम मोजा. एक, दोन.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता उतरता क्रम मोजा.
एक, बारा, अकरा, दहा, नऊ, दहा,
थांबा थांबा थांबा, हे इकडे घ्यावे लागतील आपल्याला. हे दहा नाही, इकडून मोजू आपण. चला हा मोजा उतरता क्रम. दहा.
नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
संख्या कमी कमी होत गेली, उतरता क्रम. संख्या वाढत वाढत गेली, चढता क्रम. समजलं? असं पण उतरू शकतो. टाळ्या. हे हे झालं.